सांगलीत दलित महासंघाचं निवेदन, वंचित घटकांच्या प्रश्नांवर आवाज. दलित महासंघाने शहरातील विविध सामाजिक, शैक्षणिक आणि नागरी प्रश्नांवर तातडीने उपाययोजना कराव्यात अशी मागणी करत महापालिकेकडे निवेदन सादर केले आहे.
शाहू महाराजांचं, छत्रपती शिवाजी महाराजांचं, दलित महासंघाचं, दलित महासंघाचं, अरे मागण्या आमच्या हक्काच्या.
संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले की, महापालिकेकडून दुर्लक्षित होत असलेल्या मागासवर्गीय व वंचित घटकांच्या मूलभूत सुविधांकडे प्रशासनाने गांभीर्याने लक्ष द्यावे. पाणी, वीज, रस्ते, गटार, नाले, शाळा तसेच आरोग्यविषयक सोयी सुविधा तातडीने उपलब्ध करून द्याव्यात. तसेच दलित, मागासवर्गीय व सर्वसामान्य नागरिकांचे न्याय्य मागण्या पूर्ण न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे. यावेळी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उमरावदादा मोहिते तसेच विक्रमसिंह मोहिते, प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. निवेदनावर अनेक पदाधिकाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या असून मागण्या तातडीने मागण्या मान्य कराव्यात असे नमूद केले आहे. दलित महासंघाने दिलेल्या निवेदनामुळे शहरातील सामाजिक चळवळीला पुन्हा एकदा चालना मिळाली आहे.